नमस्कार. आज आपण एका फार महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पैसा आला की तो आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी नेमका कसा वापरायचा.
हं.
म्हणे फक्त बचत किंवा शेअर मार्केट नाही, तर अशा बारा स्मार्ट गुंतवणुकींबद्दल बोलूया ज्या खरंच आपलं आयुष्य समृद्ध करू शकतात.
अगदी बरोबर. पैसा एक साधन आहे, हो की नाही? आणि त्याचा योग्य वापर आपल्या आरोग्यापासून ते अगदी मानसिक शांततेपर्यंत अनेक गोष्टींवर परिणाम करतो.
बरोबर.
तर आज आपण याच बारा क्षेत्रांचा जरा सखोल विचार करूया.
हम्म.
ह्या फक्त खर्च करण्याच्या जागा नाहीयेत, तर खऱ्या अर्थाने जीवनातल्या गुंतवणुका आहेत.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या गुंतवणुकीपासून.
हं.
आपला चेहरा, आपलं दिसणं आणि एकूणच व्यक्तिमत्व सुधारणे. पहिली छाप महत्वाची असते असं म्हणतात ना?
हो, नक्कीच. आणि इथे एक रंजक गोष्ट आहे. IZA वर्ल्ड ऑफ लेबरचा एक अहवाल सांगतो की जे लोक आकर्षक दिसतात ते सरासरी पंधरा टक्के जास्त कमवतात.
अच्छा.
पण हे बघ, हा फक्त दिसण्याचा मुद्दा नाहीये. म्हणजे त्वचा, दात, केसांची काळजी घेणं असेल किंवा योग्य कपडे घालणं.
हम्म.
याने काय होतं, आपला आत्मविश्वास वाढतो. ही एक प्रकारे स्वतःवर केलेल्या विश्वासाची गुंतवणूक आहे.
आणि हा आत्मविश्वास मग उपयोगी पडतो दुसऱ्या गुंतवणुकींसाठी. आपलं शरीर आणि आपली ऊर्जा पातळी वाढवणे. आपलं शरीर हे एक यंत्र आहे, नाही का?
निश्चितच. म्हणजे बघा ना, पर्सनल ट्रेनर लावणं, योगा करणं किंवा एखाद्या चांगल्या पोषण तज्ज्ञाचा सल्ला घेणं, हा खर्च आरोग्यातली गुंतवणूक आहे.
हो.
यातून फक्त शारीरिक क्षमता नाही वाढत, तर निर्णय क्षमता, कामावर लक्ष केंद्रित करण्याची ताकद, हे सगळं सुधारतं.
बरोबर. ऊर्जा असेल तरच संधींचा फायदा घेता येतो.
अगदी. आणि शारीरिक ऊर्जेसोबतच मानसिक ऊर्जाही महत्वाची. त्यासाठी तिसरा मुद्दा येतो, उत्तम झोपेची व्यवस्था.
हो, याकडे आपलं खूप दुर्लक्ष होतं अनेकदा.
खरंय. पण आपला आरोग्य, आपला मूड, आपली विचार करण्याची पद्धत सगळं झोपेच्या क्वालिटीवर अवलंबून असतं.
हम्म.
चांगली गादी, चांगली उशी किंवा शांत झोप लागेल असं वातावरण तयार करणं ही खूप महत्वाची म्हणजे दीर्घकालीन गुंतवणूक आहे.
चांगली झोप म्हणजे दिवसाचा चांगला वापर.
बरोबर. आणि चांगल्या आरोग्यासाठी चौथा महत्वाचा भाग म्हणजे पोषण. आपण जे खातो तसे घडतो असं म्हणतात ना.
अगदी.
बरोबर. फास्ट फूड किंवा ते प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणं महत्वाचं आहे. पौष्टिक नैसर्गिक अन्न निवडायला हवं.
हम्म.
याने फक्त शारीरिक नाही तर मानसिक शांतता, एक प्रकारची स्पष्टता मिळते. सजगपणे खाण्यावर केलेला खर्च हा एक उत्तम खर्च आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे स्वतःच्या आरोग्यावर आणि दिसण्यावर लक्ष दिलं की मग पुढचं पाऊल म्हणजे आपला वेळ आणि श्रम वाचवणं. पाचवी गुंतवणूक, सोयीसुविधांसाठी विचारपूर्वक पैसे वापरणे.
अगदी. वेळ ही सगळ्यात मौल्यवान गोष्ट आहे, नाही का?
हो तर.
घर कामासाठी मदत घेणं किंवा किराणा ऑनलाईन मागवणं किंवा प्रवासाचा वेळ वाचवणारी साधनं वापरणं.
हम्म.
म्हणजे आपण तोच वेळ स्वतःच्या विकासासाठी, कुटुंबासाठी किंवा आपल्या आवडीच्या कामांसाठी देऊ शकतो. ही एक प्रकारे वेळेची खरेदीच आहे.
आणि ह्याच विचारातून पुढचा म्हणजे सातवा मुद्दा येतो, वेळेचं व्यवस्थापन शिकणं. फक्त सोयीसुविधा वापरून नाही, तर वेळेचा प्रभावी वापर कसा करायचा हे शिकणंही महत्वाचं आहे.
हो, कारण वेळ वाचवणं आणि वाचलेल्या वेळेचा योग्य वापर करणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
म्हणजे कामं दुसऱ्यांना सोपवणं किंवा अनावश्यक मीटिंग्जला नाही म्हणायला शिकणं आणि आत्ताच्या जगात डिजिटल साधनांचा प्रभावी वापर करणं, हे सगळं शिकायला हवं.
हम्म.
यातून कामात आणि विचारात स्पष्टता येते.
वेळ आणि ऊर्जेचं नियोजन झाल्यावर मग विचार येतो आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा. म्हणजे सहावी गुंतवणूक, राहण्याचं ठिकाण सुधारणे.
हो ना, आपलं वातावरण आपल्या मानसिकतेवर खूप परिणाम करतं.
खरंय.
जिथे सकारात्मकता आहे, शांतता आहे, जिथे प्रगतीसाठी संधी आहे, अशा ठिकाणी राहणं ही एक मोठी गुंतवणूक आहे.
हम्म.
म्हणजे कामाच्या जवळ राहून प्रवासाचा वेळ वाचवणं असो किंवा निसर्गरम्य शांत ठिकाणी राहून मानसिक आरोग्य जपणं असो, दोन्ही गोष्टी फायद्याच्या ठरू शकतात.
वेळ, ऊर्जा आणि जागा यांचं नियोजन झालं की मग लक्ष जातं आपल्या माणसांकडे. आठवी गुंतवणूक, नातेसंबंध आणि कुटुंबात गुंतवणूक करणे.
हो, आणि ही गुंतवणूक फक्त पैशांची नाहीये, ही वेळ आणि भावनांची गुंतवणूक आहे.
अगदी.
कुटुंबाला क्वालिटी टाईम देणं, त्यांच्या गरजा समजून घेणं, त्यांना भावनिक आधार देणं आणि गरज असेल तेव्हा आर्थिक मदत करणं, यातून नाती घट्ट होतात आणि मजबूत नातेसंबंध हे आपल्या मानसिक समाधानासाठी आणि आनंदासाठी खूप आवश्यक आहेत.
हम्म. नात्यांसोबतच स्वतःच्या प्रगतीचा विचारही महत्वाचा आहे. नववी गुंतवणूक, शिकणं कधीही न थांबवणे. इथे खरी गंमत सुरू होते.
अगदी. नवीन ज्ञान आणि नवीन कौशल्य म्हणजे काय, तर भविष्यातल्या संधींची दारं उघडणं.
बरोबर.
जगत इतक्या वेगाने बदलतंय, त्यामुळे सतत काहीतरी नवीन शिकत राहणं गरजेचं आहे. ऑनलाईन कोर्सेस असतील, पुस्तकं असतील, कार्यशाळा असतील किंवा एखादा मेंटॉर, कोच.
हं. हो, अगदी. त्यावर केलेला खर्च ही भविष्यासाठीची एक उत्तम गुंतवणूक ठरू शकते. What's fascinating here is की शिकणं सुरू असेल तर वाढ कायम राहते.
आणि शिकण्याइतकंच महत्त्वाचं आहे अनुभव घेणं. दहावी गुंतवणूक, अनुभव आणि प्रवासावर खर्च करणे. वस्तूंपेक्षा अनुभव जास्त लक्षात राहतात असं म्हणतात.
बरोबर म्हटलं. वस्तू कशा कालांतराने जुन्या होतात, त्यांची किंमत कमी होते. पण प्रवास असेल, एखादा धाडसी काम असेल, कला असेल.
हो, एखादा छंद जोपासणं.
हो, यातून मिळालेले अनुभव आयुष्यभर आपल्यासोबत राहतात. ते आपला दृष्टिकोन बदलतात, नवीन गोष्टी शिकवतात आणि आठवणींच्या रूपात आपल्याला कायम श्रीमंत करतात.
स्वतःच्या आणि कुटुंबाच्या पलीकडे जाऊन समाजासाठी काहीतरी करणं. ही अकरावी गुंतवणूक, दातृत्व आणि समाजासाठी योगदान देणं.
हं.
इतरांना मदत करण्यात किंवा समाजासाठी काहीतरी देण्यात ना एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळतं.
हो, खरे. दानधर्म करणं असेल किंवा वेळ काढून स्वयंसेवा करणं असेल, यातून फक्त इतरांना फायदा होतो असं नाही, तर आपल्यालाही जीवनाचा एक अर्थ सापडतो, मानसिक समाधान मिळतं.
आणि मग येते या सगळ्या गुंतवणुकांचा कळस म्हणता येईल अशी शेवटची बारावी गुंतवणूक, स्वतःला नव्यानं घडवणे, म्हणजे रिइन्व्हेंटिंग वन सेल्फ.
बरोबर. पैसा आपल्याला फक्त वस्तू किंवा सेवा विकत घ्यायची नाही, तर स्वतःला बदलण्याचीही संधी देतो.
अच्छा.
म्हणजे जर सध्याचं आयुष्य, सध्याच्या सवयी किंवा परिस्थिती आपल्याला आवडत नसेल, तर पैसा आपल्याला मदत करू शकतो. नवीन ठिकाणी जायला, नवीन करिअर सुरू करायला.
हं. किंवा पूर्णपणे नवीन जीवनशैली निवडायला.
अगदी. भूतकाळाला मागे सोडून एक नवी सुरुवात करण्याची ही एक मोठी संधी आहे. आजपासून नवीन आपण असं म्हणता येतं.
तर या होत्या त्या बारा स्मार्ट गुंतवणुका. आपलं व्यक्तिमत्व आणि दिसणं सुधारणं, शरीर आणि ऊर्जा वाढवणं, उत्तम झोप घेणं, सकस पोषण, सोयी सुविधांवर आणि वेळ वाचवण्यासाठी खर्च करणं, राहण्याची चांगली जागा निवडणं, वेळेचे योग्य व्यवस्थापन करणं, नातेसंबंध जपणं, सतत नवीन शिकणं, अनुभव घेणं, दातृत्व दाखवणं आणि शेवटी स्वतःला नव्याने घडवणं.
या सगळ्याचा सार काय, तर पैसा मिळवणं महत्वाचं आहेच, पण त्याहून महत्वाचं आहे तो कुठे आणि कसा गुंतवला जातो.
बरोबर.
या बारा गुंतवणुका आपल्याला फक्त आर्थिक परतावा देत नाहीत, तर त्यातून आरोग्य मिळतं, वेळ मिळतो, ज्ञान, अनुभव, समाधान मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक अर्थपूर्ण जीवन जगायला मिळतं.
म्हणून जाता जाता एक विचार मनात येतो, आपल्याकडे असलेला पैसा केवळ बँक बॅलन्स वाढवण्यासाठी वापरायचा की त्यातून खऱ्या अर्थाने एक उत्तम आयुष्य घडवण्यासाठी त्याचा उपयोग करायचा, याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.